स्वागत आहे सगळ्या ताईंचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथं मी हा लाडूचा डब्बा भरला होता, परत ही चटणी होती, खोबरं, शेंगदाणे, तीळ टाकून बनवलेली, लसूण, परत खूप छान बनते ती. आणि ह्या व्हाईटमध्ये होती जवसची चटणी आणि एका डब्यात होती भाजी आणि चपाती मी पॅक करत होते, थोडीशी चकली पण होती. हे चालले होते बाहेर बंदोबस्तासाठी, तर त्यांना कसं तिथे एखाद्या वेळेस मेसचं जेवण नाही आवडलं ना, तर मग चटणी वगैरे असं काहीतरी ते खाऊ शकतात त्याच्यासोबत, म्हणून असं देत असते. आणि दर महिन्याला मी यांच्याकडून पैसे घेत असते, त्यातून थोडेसे माहीचे व्हॅनचे वगैरे असतात, दुधाचे असतात, परत असंच आपल्या महिन्याभराचे खर्च आणि उरले तर त्यातूनच शेविंग करत असते. तर इथून हे मला देत होते ATMचं कार्ड. मी तर काही त्यात जात नाही, पण कसं अडीनडीला लागलं तर असू दे म्हणून तर मी मग पैसे घेत होते मला, तर मुद्दाम मी पैसे घेत होते ना, तर ते हसत होते, तुला दिले तरी कमीच आहे म्हणून. मग नंतर दुर्वा तिच्या पप्पाला काही जाऊच देत नव्हती, ती खूप रडत होती. तिला ना तिचे पप्पा खूप आवडतात, तिला मी लागतही नाही ते असले ना, ती एवढी त्यांच्या अंगावर हे करते ना, परेशान करते, खेळते, तर हेच कंटाळतात कधी कधी. तर यांना थोडासा जायला वेळ होता, त्यांची गाडी येणार होती तिकडून आणि इथूनच जातो बोलले. तर मग इथं आम्ही थोडा वेळ दुर्वाला असं खेळवत बसलो होतो, म्हटलं तेवढंच वेळ सोबत घालवता येईल. आता हे येतात लवकर असं अधूनमधून भेटायला, पण असं एकटं राहिलं ना लेकरांना सांभाळायचं म्हणजे खूप अवघड आहे. दोघींना बघायचं, माहीचं स्कूलचं सगळं बघायचं, एवढी परेशानी होऊन जाते ना माझी, नको वाटतं सगळं काही मला. कामाचा कंटाळा येत नाही, पण ताईनो लेकरच एवढे परेशान करतात ना, <laughs> नकोच वाटतं. तर दुर्वा पण खूप परेशान करते, रडायला लागली तर पप्पा पाहिजे तर पाहिजेच, मग इकडे घेऊन जा तिकडे घेऊन जा, असंच माझं होऊन जातं. आणि मला कपडे धुवायला खूप जास्त वेळ, म्हणजे रात्रीच धुतले मी, माझी दिवसभर काही इच्छाच नाही झाली, खूप बोर झालं होतं. हे गेल्यानंतर आम्ही थोडा वेळ झोपलोच होतो. आणि यांचे जे काही कपडे होते ते सगळे मी इथं धुवून टाकले होते आणि हाय सगळं स्वच्छ घासून घेतलं, कारण की लवकर लवकर काही घासत नसते मी, असं 8 दिवसातून एकदा, नाही तर मग पुसूनच घेत असते. संध्याकाळच्या जेवणात आम्हाला जास्त काही बनवायचं नव्हतं, दूध होतं तेच गरम केलं आणि मी भाकरी बनवत आहे बघा. पण आपण काही काम करू लागलो आणि लेकरं परेशान करणार नाही असं होणारच नाही. तर इथं मी तिला असं पीठ वगैरे देऊन खेळवत होते, पण ती काही खेळतच नव्हती, तिला माझ्याजवळच बसायचं होतं. आपण पण आई आहोत त्यांना, मग आपल्याला माहीत आहे त्यांना कसं खेळवायचं आणि कसं आवरून घ्यायचं. एकच भाकरी बनवायची होती, पण त्याच्यासाठीच एवढी परेशानी सुरू होती माझी. दुर्वा तिला मग किचन ओट्यावर बसवलं, एका साईडला उभं केलं, म्हटलं इथं खेळ तोपर्यंत मी भाकरी बनवून घेते. त्यातही ती चाकू ओढ, हे ओढ, ते ओढ, तिला काय समजत नाही, पण लईच आगाऊपणा करते.
मग थोडंसं तिला पीठ दिलं मी खेळायला इथं आणि एक भाकरी माझी अशी थापून घेतली. बाजरीचीच भाकरी बनवत आहे मी इथं. आता तुम्हाला वाटेल खूप आवडते का, तर मला बाजरीचीच भाकरी आवडते चपातीपेक्षा, ज्वारीपेक्षा. तर मस्त एक मोठी भाकर बनवली होती मी, तवा भरून दोन दोन बनवत बसण्यापेक्षा म्हटलं एकच बनवून घ्यायची. तर त्याला पाणी वरून लावून घेतलं आणि मस्त पलटली ना, एवढी मस्त भाकरी लागतात ना ह्या खूप. आता ज्याची त्याची आवड असते. आणि माझ्याकडून तर स्वयंपाक करताना किचन ओटा खरंच खूप घाण होतं, सारखं सारखं मला हे धुवत राहावं लागतं. मग हे किचन ओटा साफ पुसलं ना, नंतर मला काही नाही, जेवण करून मी जाणार होते माझ्या मैत्रिणीकडे, म्हणून पटापटा आवरत होते. दूध पण गरम करून घेतलं इथं. दुधामध्ये मस्त साखर, तूप यांनी ना बाहेरूनच आणले, असं घरगुती जे बनवतात ते खूप मस्त आहे तूप पण. आणि भाकरी मला चुरून खरंच आवडतात. हे लहानपणी आम्ही खायचो ना असं, तर असं पण मी कधीतरी एखाद्या वेळेस खाते दूध भाकरी तूप साखर टाकून. आणि माझ्या दुर्वाला सुद्धा खूप आवडली होती आजची भाकर. माही आणि दुर्वानं दुपारी नाही संध्याकाळीच त्यांनी मॅगी आणून खाल्ली होती 6:30ला. तर त्यांचं जास्त काही ताण नसतं, मग थोडं थोडं ते असं खाल्लं ना मग त्यांचंही पोट भरतं. पण माझ्या दुर्वाने आज माझ्यासोबत पोटभर जेवण केलं होतं, तिला खूप आवडली होती दूध भाकर आणि मला पण ती भरवत होती. हां, त्याचा ह्याच्यात नाही आहे व्हिडिओ, पण ती खूप आवडीनं खाल्लं तिनं. बघू शकता तिचे एक्सप्रेशन कशी करत आहे. एवढे नाटकं असतात ना तिचे, असं जेवताना तिला असं नादी लावून लावून जीव घालावं लागतं. बघा कशी करत आहे. खूप गोड आहे माझं लेकरू, सगळ्याच आईला असं वाटतं ना. तर चला ताईनो, एवढंच आजच्या व्लॉगमध्ये. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटूया असंच एका पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care. Like आणि सबस्क्राईब करा.